पाडळसे गावाजवळ दोन ट्रकांची समोरासमोर धडक, सुदैवाने जीवितहानी नाही. यावल तालुक्यातील पाडळसे गावाजवळ महामार्गावर दोन मालवाहू ट्रकांची जोरदार धडक झाली. ही घटना शुक्रवारी सायंकाळी 5:30 वाजता घडली. या भीषण अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे वृत्त आहे. परंतु ट्रकच्या कॅबिनचा चुराडा होऊन मोठे नुकसान झाले आहे. जखमी झालेल्या व्यक्तीस उपचाराकरिता भुसावळ येथे हलविण्यात आले आहे. ट्रक क्रमांक TN 88 Z 4014 ही गाडी फैजपूरकडून भुसावळकडे जात असताना ट्रक क्रमांक MH 19 Z 2191 ही धान्य भरलेली ट्रक जलगावकडून फैजपूरकडे जात असताना हा भीषण अपघात झाला आहे. या घटनेबाबत फैजपूर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. Divya Maharashtra News करिता जितू कोळी, रावेर.